Smart Ahmednagar News.
जिजामाता संकुलात अभ्यासक्रमावर आधारित पशुसंवर्धन कार्यशाळा. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता High School and Junior College, Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, पर्यवेक्षक सतीश पिसाळ यांच्या मार्गदर्शनानुसार अभ्यासक्रमाला कृतीयुक्त शिक्षणाची जोड देण्यासाठी अभ्यासक्रमावर आधारित पाळीव प्राणी व त्यांचे महत्त्व, शेतीपूरक व्यवसायांना जोड देण्यासाठी पशुपालन तसेच पाळीव प्राणी शेतकऱ्यांचे मित्र कसे आहेत याची माहिती विद्यार्थ्यांना होण्यासाठी मराठी, विज्ञान, भूगोल व परिसर अभ्यास या विषयांच्या अभ्यासक्रमात पाळीव प्राणी यांचा समावेश असल्यामुळे एक दिवसीय पशुपालन व पशुसंवर्धन कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत शेळी व मेंढीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, फुलशेती, फळशेती याविषयी मार्गदर्शन जेजुरी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत वायदंडे, डॉक्टर विजय वायदंडे यांनी केले. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रकांत वायदंडे यांनी विद्यालयातील विद्यार्थिनी सई राणे हिने मुलाखत घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. तसेच कार्यशाळेत ग्रामीण भागातील पालकांनी आपल्या घरी असणारे विविध जातीचे पाळीव प्राणी विद्यालयात आणले होते. यामध्ये गाय, बैल, म्हैस, शेळी, मेंढी, शिंगरू, मांजर, कोंबड्या, राजहंस पक्षी विद्यालयात आणून त्यांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, लीना पायगुडे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोनबहादूर गाडे, सोमनाथ उबाळे, पांडुरंग आटोळे, राजेंद्र ताम्हाणे, सुनील भगत तसेच छाया पोटे, वर्षा देसाई, कैलास सोनवणे, सागर चव्हाण, राघू हारुळे, अमित सागर, गणेश भंडलकर, कुलदीप साळवे, मयूर शिंदे, अजय जगताप, योगेश घोरपडे यांनी केले. सूत्रसंचालन सागर चव्हाण व राजेंद्र ताम्हाणे यांनी केले. प्रतिनिधी योगेश घोरपडे.
काळाच्या गरजेनुसार आपल्या विद्यालयामध्ये उपक्रम राबवला जातो. अतिशय मुलांच्या सहभागातून हा विषय उपक्रम राबवला आहे आणि त्यामध्ये इयत्ता पाचवीला सण हे दिन ही कविता आहे. म्हणजे शैक्षणिक उपक्रमामध्ये, प्रात्यक्षिक उपक्रमामध्ये पशुसंवर्धनासाठी हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आपण आपल्यासमोर एक छोटीशी कविता.